मित्रांनो, विधानसभेच्या निकालानंतर महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि सरकार स्थापन झाल्यानंतर अनेक जणांच्या मनात एकच प्रश्न होता की एकनाथ शिंदे यांना नेमकी कोणती मंत्रिपदं मिळणार आणि ती कोणकोणत्या स्वरूपाची असणार, किंवा काही जणांच्या मनात असे प्रश्न होते की एकनाथ शिंदेना डावललं जाणार का? तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूयात की काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या खाती वाटपामध्ये एकनाथ शिंदे यांना कोणती वजनदार खाती मिळाली. एकनाथ शिंदे यांना नगरविकास, गृहनिर्माण, सार्वजनिक बांधकाम यामध्ये सार्वजनिक उपक्रम अशी वजनदार खाती मिळालेली आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षातील शंभूराज देसाई यांना पर्यटन, खनिकर्म, माजी स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्री अशा पद्धतीची वजनदार खाती मिळालेली आहे. त्यानंतर प्रताप सरनाईक यांना परिवहन मंत्री खातं मिळालेलं आहे. उदय सामंत यांना उद्योग मंत्री व मराठी भाषा मंत्री अशी वजनदार खाती मिळालेली आहेत. यानंतर गुलाबराव पाटील यांना पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री अशी महत्त्वाची खाती सुपूर्द करण्यात आलेली आहेत. यानंतर दादा भुसे यांना शालेय शिक्षण मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील आमदार प्रकाश आबिटकर यांना सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रीपद देण्यात आलेलं आहे. यानंतर आहेत भरत गोगावले. भरत गोगावले यांना रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खार भूमी विकास मंत्री ही महत्त्वाचं आणि वजनदार खातं मिळालेलं आहे. त्यानंतर योगेश कदम यांना राज्यमंत्री गृह शहरे, महसूल, ग्रामविकास व पंचायत राज अशी खाती देण्यात आलेली आहेत. त्यानंतर संजय राठोड यांना मृद जलसंधारण मंत्री हे खातं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आशिष जयस्वाल यांना वित्त, नियोजन, कृषी राज्यमंत्री अशी खाती देण्यात आलेली आहेत. त्यानंतर संजय शिरसाट यांना सामाजिक व न्याय विभागाचं खातं देण्यात आलेलं आहे. एकूणच एकनाथ शिंदे यांना नगर विकास आणि गृहनिर्माण यासारखी वजनदार खाती मिळालेली आहेत. त्याचबरोबर त्यांच्या पक्षातील असणाऱ्या मंत्र्यांना देखील अशीच चांगल्या पद्धतीची वजनदार खाती मिळालेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. पाहत राहा पहिला नंबर.